नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आज.
माझं नाव अरबाज शेख सय्यद. मी पांढरपूलवरून जात होतो चांदला. काही लोक थांबलेले होते पांढरपूलच्या खाली. काहीतरी कारण होतं त्यांचं, ते थांबले होते. त्यासाठी मी गाडीला ब्रेक आणलं. त्यांनी त्याला सोडून मला मारले आणि माझ्या त्याच्यामध्ये तो किरण काळे होता, त्यांनी पण मला लय आणलं. त्याच्यासोबत 5-6 पोरं होते, त्यांनी पण खूप आणलं आणि परत मारून आमच्या पाठीमागं मागं यायला लागले.
भांडणं कशावरून होती काय?
भांडणं काहीच नाही. ते एक लोकांना हाणत होते एक पोराला. ते म्हणले पण टिपर आहे बोले, म्हणून हे पण थांबलं बोले, त्याच्यामुळं मला पण हाणलं.
काय बोलून आणलं म्हणजे?
हां, मागणी एवढीच, त्यांच्यावर कारवाई व्हायला.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.